नमस्कार. श्री लोकनाथ स्वामी लिखित भूवैकुण्ठ पंढरपूर हे पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण चौथ्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत, दिंडी सोहळा. वारी शब्दाचा अर्थ येरझार. पंढरपुराची वारी करायची म्हणजे आपल्या घरून पायी चालत पांडुरंगाच्या भेटीला पंढरपूरला जायचं आणि भगवंताला भेटून परत घरी यायचं. वारकरी वर्षातून अनेकदा वारीला जातात. अनंत भगवान ठेवील त्याप्रमाणे राहायचं. त्याने दिलेला उदरनिर्वाहाचा मार्ग स्वीकारून निर्वाहापुरता अन्न आच्छादनाची व्यवस्था करायची. तहानलेल्याची तहान जाणायची, भुकेलेल्या जीवाला अन्न द्यायचं, परस्त्रीला मातेसमान मानायचं, कोणत्याही जीवाचा मत्सर करायचा नाही, त्यांच्या कल्याणाची प्रार्थना करायची, संतांवर प्रेम ठेवायचं, गीता भागवताचं वाचन करायचं, आपल्या सर्व कार्याच्या केंद्रस्थानी भगवंताला ठेवायचं, धर्मपूर्वक गृहस्थ आश्रमाचं पालन करायचं आणि भगवत धर्माचा मार्ग सुकर बनवायचा. असं वारकऱ्यांचं भक्तिमय जीवन असतं. अनेक भक्त एकत्र येऊन भजने गात, कथा करीत पंढरपूरला पायी जातात. त्यांच्या समूहाला दिंडी असं म्हणतात. वर्षातल्या आषाढ शुक्ल एकादशी आणि कार्तिक शुक्ल एकादशीच्या पर्वावर संपूर्ण महाराष्ट्रातून गावोगावच्या देवस्थानाच्या दिंड्या 15 ते 20 दिवसाचा पायी प्रवास करून पंढरपुरात भगवान श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. आंध्र आणि कर्नाटकातूनही अनेक दिंड्या पंढरपूरला येतात. सर्व दिंड्यातले वारकरी तसेच यात्रेकरू भक्त असा 10 लाखाचा जनसमुदाय या एकादशीच्या पर्वावर पंढरपूरला येतो. वारीची प्रथाही फार जुनी आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचे वडील विठ्ठलपंत हे देखील वारीला जात होते असं सांगितलं जातं. पूर्वी प्रवासाची साधनं फारशी नव्हती, त्यामुळे लहान लहान समूहाने लोक भगवत दर्शनाला पंढरपूरला जात असणार. त्यामुळे ही प्रथा किती जुनी आहे याचा अंदाज करता येत नाही. परंतु ग्वाल्हेरच्या शिंदे सरकारच्या पदरी सेनाधिकारी असलेल्या हैबतराव बाबा आरफाळकर यांनी या दिंड्यांमध्ये सुसूत्रता आणली. ते ज्ञानेश्वरांच्या पादुका पंढरपूरला घेऊन जात असत. तुकाराम महाराजही पंढरपूरची वारी करत असत. त्यांच्या चिरंजीवांनी नारायण महाराजांनी सन 1665 साली श्री तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज यांच्या पादुका पंढरपूरला घेऊन जाण्याची प्रथा सुरू केली. दिंडी सोहळ्याच्या या दोन परंपरा चालत आलेल्या आहेत. पावसाची उघडीप झालेली, थोड्याफार पेरण्या आटोपलेल्या, तेव्हा शेतकऱ्याला थोडी सवड असते, अशा वेळी तो वारीत जातो. आळंदी, देहू, महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून तसेच गुजरात, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश इत्यादी राज्यातूनही भाविक इथे येतात. सुरुवातीचा 50-50 हजार भक्तांचा मेळावा पंढरपुरात 10 लाखापर्यंत जाऊन पोचतो. यावेळी एक चालतं फिरतं नगरच महाराष्ट्रात भ्रमण करत असतं.
गैरसोयीची पर्वा न करता भक्तांची सहभागी होण्याची निष्ठा, व्यक्ती, जाती, धर्म यांची बंधने तोडून समभावाचा घेतलेला वसा, आराध्य दैवत श्री विठ्ठलावरची अनन्य श्रद्धा अशा अनेक गोष्टीची प्रचिती या सोहळ्यात जाणवते. दिंडी म्हणजे चालतं बोलतं फिरतं नगर. दिंडी सोहळा हे आजच्या युगातील आश्चर्य आहे. या दिंड्या विभिन्न साधुसंतांच्या जन्मस्थानापासून सुरू होतात. अशा 400 ते 500 दिंड्या सोहळ्यात सहभागी होतात. वारकरी सुमारे 200 ते 250 किलोमीटर पायी प्रवास करतात. ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराजांच्या दिंड्या आळंदीतून निघतात. ज्येष्ठ वद्य अष्टमीला पंढरपुराकडे प्रस्थान ठेवतात. प्रस्थानाच्या दिवशी पहाटे 3 वाजता महापूजा होते. दुपारी 1 वाजता दिंडी प्रमुखांना आमंत्रण दिलं जातं. 3 वाजता घोडे सन्मानपूर्वक आणतात. पादुकांची आरती होते. मानाचे 5 नारळ दिले जातात. त्यानंतर देवस्थानतर्फे आरती होऊन पादुका पालखीत ठेवल्या जातात. त्यावेळी 47 मानाच्या दिंड्या देऊळवाड्यात तर उर्वरित सर्व बाहेर असतात. दिंडी प्रदक्षिणा करते आणि दिंडी प्रमुखांना नारळ दिला जातो. रात्री 9 वाजता गांधीवाड्यात आरती होते. रात्रभर जागर होतो आणि पहाटे आरती होऊन पालखी पुण्याकडे निघते. तुकाराम महाराजांची पालखी ज्येष्ठ वद्य सप्तमीला देऊळवाड्यातून बाहेर पडते. या दिंड्या आषाढ शुद्ध दशमीपर्यंत 18 दिवसाचा प्रवास करत पंढरपुरात पोचतात. काही लहान दिंड्या सुमारे महिनाभर चालत असतात. बरेच लोक बस आणि रेल्वे गाडीने येतात. दिंडी ही अतिशय सूत्रबद्ध आणि योजनाबद्ध पद्धतीने आखलेली असते. बैल जोडलेल्या रथात पालखी, पालखीत पादुका असतात. रथाच्या पुढे 27 अधिकृत दिंड्या आणि रथामागे 103 अधिकृत दिंड्या चालतात. त्यांच्या मागे नवीन सुरू झालेल्या अनेक दिंड्या चालत असतात. वारकरी संप्रदायाचे संचालक मंडळ आहे, अध्यक्ष आहेत. त्यांनी घालून दिलेले नियम 400 ते 500 दिंड्यातील वारकऱ्यांना बंधनकारक असतात. सोहळ्यामध्ये रस्त्याने चालण्याकरता जो क्रमांक देण्यात आलेला असेल त्यानुसारच प्रवास करण्याचा नियम आहे. या नियमांचे सहसा कोणी उल्लंघन करत नाही. अधिकृत दिंड्यांची जागा, क्रम, कार्यक्रम, दिंडी प्रमुख सर्व काही ठरलेलं असतं. हा क्रम 1934मध्ये न्यायालयाने ठरवून दिला आहे. 1972मध्ये यात लोकांनी बदल मागितला. किरकोळ बदल करून तोच क्रम पुन्हा सुरू आहे. संत तुकाराम महाराजांच्या रथापुढे 18 आणि मागे 69 दिंड्या असतात. दिंडीतील पुरुष धोतर, सदरा आणि विशिष्ट टोपी घालून 6 किंवा 7च्या रांगेने एकत्र जातात. सर्वजण टाळांच्या ठेक्यावर, मृदुंगाच्या तालावर जय जय रामकृष्ण हरी भजन आणि अभंग गात चालतात. दिंडी प्रमुख वीणा वाजवतात. त्यांच्याबरोबर एक किंवा अधिक मृदंग वादक असतात. पुरुषांच्या मागे रंगीबेरंगी साड्या परिधान केलेल्या स्त्रिया असतात. काहींच्या मस्तकावर सुशोभित कुंड्यांमध्ये तुळस असते. वैष्णव संप्रदायात तुळशीपूजनाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. नमो नम तुलसी कृष्ण प्रेयसी नमो नम, राधाकृष्ण सेवा पावो एई अभिलाषी.
ही श्री दीनकृष्णदासकृत तुळशी महाराण्याची आरती आहे. वैष्णव सदैव हेच मागतात, हे तुळशीदेवी, कृष्णाची प्रेयसी, मी आपणाला वारंवार प्रणाम करतो. श्री श्री राधाकृष्णांचा आश्रय प्राप्त करण्याची माझी अभिलाषा आहे. जे तोमार शरणलय तार वांछा पूर्ण हय कृपा करी कर तारे वृंदावनवासी. जो कोणी आपल्या चरणाचा आश्रय घेतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आपली कृपा प्रदान करून मला वृंदावनवासी बनवा, अशी भक्तांची तुळशी महाराणीला प्रार्थना असते. तुळशी पूजनाने सर्व पापकर्मे नष्ट होतात. तिच्या दर्शनाने, स्पर्शाने मनुष्य सर्व क्लेशांपासून आणि रोगापासून मुक्त होतो. यानि कानि च पापानि ब्रह्महत्यादिकानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे. श्रीमती तुळशीदेवीला प्रदक्षिणा केल्याने प्रत्येक पावलोपावली ब्रह्महत्येचे पाप नष्ट होते. तुळशीला जल दिल्याने नरकाचे दर्शन होत नाही. तुळशीचे दर्शन, स्पर्श, स्मरण, वंदन केल्याने मनुष्याचं कल्याण होतं. वृंदायै तुलसी देव्यै प्रियायै केशवस्य च विष्णुभक्ती प्रदे देवी सत्यव्रत्यै नमो नमः. भगवान श्रीकृष्णांना अतिशय प्रिय असणाऱ्या आणि विष्णुभक्ती प्रदान करणाऱ्या तुळशी महाराणीला मी प्रणाम करतो. तुळशीचा महिमा फार मोठा असून श्री विठ्ठलाला ती अतिशय प्रिय आहे. दिंडी सोहळा कीर्तन महिमा, नाम महिमा सांगणारा आगळा वेगळा उत्सव आहे. यात भगवंत, भक्त आणि भगवंताचं नाव याला फार मोठं स्थान आहे. दिंड्या म्हणजे नगर संकीर्तन करणारे वेगवेगळे समूहच आहेत. नामसंकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम प्रणामो दुःख शमनस्तम नमामि हरिपरम. मी या भगवान हरींना नमस्कार करतो, ज्यांच्या पवित्र नामाच्या सामूहिक कीर्तनाने सारी पापे नष्ट होतात आणि ज्यांना नमस्कार केल्याने सर्व भौतिक त्रासातून कायमची मुक्ती होते. कलियुग सर्व साधन बाधक हा आहे, समस्त दोषांचं मूळ आहे. परंतु या कलियुगात एक महान गुण आहे. श्रीकृष्णाचं कीर्तन करून संसारातून मुक्ती होते आणि भगवतधाम प्राप्त होतं. कलेर दोष निधे राजन नसती ह्येको महान गुणः कीर्तनादेव कृष्णस्य मुक्तसंग परम व्रजेत. हे राजन, जरी कलयुग दोषाचं सागर आहे तरी युगात एक चांगला गुण आहे, तो म्हणजे केवळ हरे कृष्ण महामंत्राचं कीर्तन केल्यामुळे मनुष्य भवसागरातून मुक्त होऊन भगवतधामाची प्राप्ती करतो. हरेर्नाम हरेर्नाम हरेर्नामैव केवलम कलौ नास्त्येव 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 गतिरन्यथा. कलियुगात केवळ हरिनाम, केवळ हरिनाम, केवळ हरिनाम हाच आध्यात्मिक उन्नतीचा एकमेव मार्ग आहे. अन्य उपाय नाही, नाही, नाही आणि नाही. अधिकृत शास्त्रातून कलियुगात भगवत प्राप्ती प्रधान विधी हरिनाम संकीर्तनच सांगितली गेली आहे.
दिंडीतून पंढरपूरला श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी जाताना भक्तांचा भाव कसा असावा हे आपण अक्रूराच्या मूर्तिमंत उदाहरणावरून समजू शकतो. जेव्हा ते श्रीकृष्ण आणि बलरामांना भेटण्यासाठी वृंदावनाला जायला निघाले तेव्हा त्यांच्या अंतःकरणात श्रीकृष्णाविषयीचा प्रेमभाव दाटून आला. मी असे कोणते शुभकार्य केले, अशी कोणती श्रेष्ठ तपस्या केली ज्याचं फळ म्हणून मी आज भगवंताच्या भेटीला जातो आहे. जे दर्शन मोठमोठ्या सिद्धपुरुषांना दुर्लभ आहे ते दर्शन मला होणार आहे. मी अतिशय पतित आहे, परंतु कधीकधी जसे नदीत वाहून चाललेले तृणही प्रवाहाने या तीराहून त्या तीरी जाऊ शकतं, त्याप्रमाणे भगवंताच्या कृपेनेच हा संसार सागर मी पार करीन, असे विचार मनात आणून संपूर्ण प्रवासात ते श्रीकृष्णाची अनेक प्रकारे स्तुती करत होते. ते मनात विचार करत होते, जेव्हा मी श्रीकृष्णांना भेटेन तेव्हा मी त्यांच्या चरणकमलांना कसा प्रणाम करीन? मी त्यांच्या चरणांवर लोटांगण घेईन, ते माझ्या डोक्यावर आपले करकमल ठेवतील ना? ते जेव्हा दयापूर्ण प्रेमपूर्ण दृष्टीने माझ्याकडे बघतील तेव्हा जन्मजन्मांतरीचं सार्थक होऊन मी परमानंदाने मग्न होईन. अशा भावनेतून मोठ्या उत्कंठेने अक्रूर श्रीकृष्णांना भेटायला चालले होते. तेव्हा दिंडीतून पंढरपुराकडे श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी जाताना भगवंतांना भेटण्याची, त्यांच्या चरणकमलांना स्पर्श करण्याची अशीच उत्कंठा, भाव, चिंतन आमच्या हृदयीही येऊ दे अशी आपण प्रार्थना करायला हवी. दररोज सुमारे 15 किलोमीटर चालत सर्व दिंड्या पंढरपूरच्या वेशीवरील वाखरी या गावी एकत्र होतात. हे गाव पंढरपूरपासून 3 किलोमीटर दूर आहे. आषाढी एकादशी निमित्ताने आणखी बरेच वारकरी या शेवटच्या टप्प्यात सामील होतात. पंढरपुरात पोहोचल्यावर यात्रेकरू चंद्रभागेत स्नान करतात. खांद्यावर पालखी घेऊन नगर प्रदक्षिणा करतात. प्रदक्षिणेनंतर संपूर्ण रात्र रांगेत उभे राहून एकादशीला श्री विठ्ठलाचं दर्शन घेतात. प्रचंड गर्दी असल्यामुळे प्रत्येकाला काही क्षणापुरतंच दर्शन मिळतं. त्यांच्याकरता तेच पुरेसं आहे. सर्व श्रमाचं सार्थक आहे. लाखोंच्या संख्येने वारकरी पंढरपुरात का येतात? केवळ भगवंतांना पाहण्यासाठी, चंद्रभागेत स्नान करून पवित्र होण्यासाठी. अशा प्रकारे दिंडीतील भक्त वर पाऊस, खालती काटे, दगडधोंडे, झोपण्याची व्यवस्था असो नसो, एवढी सर्व गर्दी सोसून वाटेवर कधी प्रसाद मिळतो कधी नाही, अशा बऱ्याचशा अडचणी सहन करत 18 दिवस पायी चालत पंढरीला पोहोचतात. आता 18 दिवसानंतर दर्शन होईल, 17 दिवसानंतर, 15 दिवसानंतर, 10 दिवसानंतर असं करत उद्या दर्शन होईल. भक्त भगवंतासमोर पोचतो आणि पांडुरंगासमोर उभे राहून दर्शन करायला त्याला किती वेळ मिळतो? केवळ 1 सेकंद. 18 दिवसातील एवढी धडपड, कष्ट, तपस्या कशासाठी? तर 1 सेकंदाच्या दर्शनासाठी. लगेच त्याला मागील गर्दीच्या जोरामुळे पुढे ढकललं जातं. या एका क्षणभराच्या विठ्ठल दर्शनाने भक्त कृतकृत्य होऊन जातो. दर्शनोपरांत बाहेर पडलेल्या भक्तांच्या चेहऱ्यावरील भाव पहा. त्यांची मुद्रा अतिशय प्रसन्न असते. त्यांचा आत्मा प्रसन्न झालेला असतो. 18 दिवस कष्ट सहन केल्याचं फळ काय?
तो भगवंतासमोर क्षणभर उभा राहू शकला. या लाखो लोकांचं मुख्य आकर्षण म्हणजे केवळ विठ्ठल दर्शन. 18 दिवसांच्या परिश्रमानंतर वारकरी भगवंतांना पाहतो तेव्हा आत्मा आणि परमात्मा यांची भेट होते, मिलन होते. तर अशी आहे विठ्ठल रूपाची गोडी. ही गोडी चाखण्यासाठी वारकरी भक्त 18 दिवसाचे कठोर परिश्रम घेतात. परदेशी तीर्थयात्री. काही वर्षापूर्वी 50 इस्कॉन भक्तांनी, त्यापैकी 12 ते 13 विदेशी भक्तांनी भारत पदयात्रेसमवेत दिंडीत सहभाग घेतला. कुठलाही भेदभाव न ठेवता दिंडीचं फार उत्तम स्वागत करण्यात आलं. वारकऱ्यांच्या पांढऱ्या शुभ्र धोतर कुर्त्यामध्ये इस्कॉन भक्तांची केशरी वस्त्रे लक्ष वेधून घेत होती. सारे वारकरी विठ्ठल भक्त सर्व हरे कृष्ण भक्ताचे प्रेमाने आणि मैत्रीने हरे कृष्ण म्हणून स्वागत करत होते. हरे कृष्ण भक्ताचे वैष्णव नीतिनियमांचं कठोर पालन पाहून वारकरी फार प्रभावित झाले. वारकरी हे मुख्यतः गृहस्थ आश्रमातील असतात. त्यांची विठ्ठलावर अगाध प्रेम आणि श्रद्धा आहे, परंतु आदर्श आचरण आणि राहणीमान नसल्यामुळे खूपदा त्यांची आसक्ती चहा, कांदा, बिडी इत्यादी गोष्टी दिसून येते. म्हणून ते सारे इस्कॉन भक्तांना खरे वैरागी मानतात. भगवंताचे अर्चा विग्रह असलेल्या पदयात्रेच्या बैलगाडीजवळ दर्शनासाठी, महाप्रसादासाठी, चरणामृत घेण्यासाठी एकच गर्दी होत होती. परंतु एका हातात बिडी धरून दुसऱ्या हाताने चरणामृत घेणारेही दिसत होते. Doctor Thomas, doctor Hawkins, Franklin आणि मार्शल हे पेन्सिल्व्हेनियातील आध्यात्मिक प्रबोधनकार आहेत. ते आपल्या दिंडीतील अनुभव लिहितात. पंढरपूर इथे भगवान श्रीकृष्णाविषयी जशी श्रीधाम वृंदावनात आहे तशी अत्यंत सहज आणि अहैतुकी भक्ती दिसून येते. हा एक सरळ आणि प्रसिद्ध उत्सव आहे. इथे सर्व स्तरांमधील लोक येऊन, मग ते अध्यापक असोत, नोकरी करणारे असोत किंवा धंदा करणारे असोत किंवा शेती करणारे असोत, सुशिक्षित काय अथवा अशिक्षित काय, सर्वजण आनंदाने दिंडीत सहभाग घेतात. इथे आपण पाहतो की भक्तीच्या शक्तीने उच्च नीच, जात, धर्म यांचं बंधन तोडून सर्व लोकांना भगवंताच्या सेवेसाठी एकत्र आणलं जातं. मी सन 1969च्या दिंडी यात्रेत सहभागी झालो होतो. इथे आम्ही दोघे विदेशी होतो. आमचं खुल्या अंतःकरणानं स्वागत करण्यात आलं. त्यांच्यात सहभागी होण्यासाठी तुमची जात किंवा तुम्ही कोणत्या देशाचे आहात याचा भेदभाव नव्हता. शुद्ध भक्तांचा संघ आपल्या चेतनेवर खूप मोठा फरक घडवून आणू शकतो. मला अजूनही पंढरपुरात ऐकलेले भगवंताच्या भक्तांच्या भजनाचे, हरिनामाचे सदैव स्मरण होत राहते. भक्ती वेदांत स्वामी प्रभुपाद यांनी स्थापन केलेल्या आंतरराष्ट्रीय कृष्ण भवनामृत संघातर्फे म्हणजे इस्कॉन 4 महत्त्वपूर्ण दिंड्या काढल्या जातात. या दिंड्या 10 वर्षातून अव्याहतपणे सुरू आहेत. 1. चैत्री वारीसाठी इस्कॉन हरेकृष्ण ग्राम आरवडे सांगली इथून. 2. आषाढी एकादशीकरता इस्कॉन भक्तांच्या 2 दिंड्या निघतात. एक दिंडी देहू ते पंढरपूर तर दुसरी आळंदी ते पंढरपूर येते.
3. माघ यात्रेत इस्कॉन सोलापूरतर्फे सोलापूरहून. 4. कार्तिक यात्रेत इस्कॉन बीडतर्फे बीडहून. या सर्व दिंड्या पायी प्रवास करत पंढरपूरला येतात. त्यांचा मुक्काम पंढरपूर इस्कॉन आश्रमात असतो. अशा वाऱ्या दरवर्षी नियमितपणे काढल्या जातात. श्रील प्रभुपादाच्या आदेशाने या सर्व दिंड्यांचं अध्यक्षपद आमच्यातर्फे सांभाळलं जातं. दिंडीत पदयात्रेच्या बैलगाडीत निताई गौरसुंदराचे विग्रह असतात. दररोज सकाळी 4:30 वाजता आरती होते, नामजप होतो आणि भागवतावर प्रवचन होतं. रस्त्यामध्ये हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचं कीर्तन करत भक्त नाचत गात आनंदाने दिंडीत सहभागी होतात. तिथे चैतन्य महाप्रभूंच्या संकीर्तन आंदोलनाचा, हरिनामाचा, श्रील प्रभुपादांच्या शिकवणीचा प्रचार प्रसार केला जातो. दररोज रस्त्याने प्रसाद वाटप आणि आध्यात्मिक ग्रंथाचं वितरण केलं जातं. रस्त्यावर भेटणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला हरिनाम संकीर्तनात सहभागी होण्यासाठी प्रेरणा दिली जाते. या सर्व दिंड्यांमध्ये वैष्णव नियमाचं आणि सदाचाराचं अत्यंत कडक रीतीने पालन केलं जातं. भगवान नाम, हरिनाम ही एकमेव पुंजी आपल्याकडे आहे. परंतु भगवान नाम मुखात असूनही जर आपण नियमांचं पालन करत नाही तर कुठले तरी भौतिक विषयासक्ती आहे. मुखात हरिनाम असताना कोणी धूम्रपान करेल, ओठाखाली तंबाखू ठेवेल तर कसं चालेल? आत्मशुद्धीसाठी नियमाचं पालन फार महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे ज्याला पाहताच श्रीकृष्णाचं स्मरण होतं त्याला वैष्णव म्हटलं गेलं आहे. फक्त गळ्यात तुळशी माळा आणि नाकावर तिलक लावून आपण भक्त होऊ शकत नाही. त्यासाठी तपस्या, शुद्धता आवश्यक आहे. नियमात कांदा, लसूण, चहा, कॉफी, तंबाखू वर्ज्य आहे. हे सारे नियम हरे कृष्ण भक्तांना पाळणं आवश्यक आहे. भक्ती करण्यासाठी शुद्धतेची, सत्वगुणाची आवश्यकता आहे, कारण सत्वगुण नसेल तर भक्तीच्या स्तरापर्यंत पोहोचणं कठीण असतं. लसूण, कांदा, पान, तंबाखू या वस्तू तामसिक आहेत. तामसिक पदार्थांच्या सेवनाने वृत्तीसुद्धा तामसिक बनून व्यक्ती आळशी आणि क्रोधी होते. हृदयात क्रोध, आळस, अज्ञान असताना श्री विठ्ठल प्रसन्न कसे होऊ शकतात? तुका म्हणे अवघे सोंग, तेथे कैसा पांडुरंग. जेव्हा आपण भगवंताला नैवेद्य दाखवतो त्यात कांदा लसूण कधीही नसतो. बालभोगामध्ये म्हणजे पहाटेच्या नैवेद्यात श्री विठ्ठल लोण्याचा गोळा खातात. त्यांना नैवेद्यात चहा दाखविला जात नाही. आपणही भगवंताची लेकरे आहोत. भगवंत आपल्याला जे शिकवतात ते शिकायला आपण सदैव तयार असायला हवं. मांसाहार करणं, जुगार खेळणं, अवैध स्त्री पुरुष संग करणं, नशापान करणं ही चार पापं धर्माच्या मुख्य स्तंभाचा नायनाट करतात. मांसाहारामुळे दयाभाव नष्ट होतो, व्यभिचाराने शुची नष्ट होते, जुगारामुळे सत्याचा नाश होतो आणि नशापानामुळे तपस्या नष्ट होते. भगवंताच्या चरणाच्या 1 मिनिटाच्या दर्शनासाठी दिंडीत आपण इतकी तपस्या आणि कष्ट करतो, परंतु व्यसनाच्या आहारी जाऊन आपण ती तपस्या व्यर्थ घालवतो. तंबाखू, चहा, कॉफी व्यसनेच आहेत.
भौतिकतेचा तराजू हळूहळू रिकामा करून आपल्याला आध्यात्मिकतेकडे जायचं आहे आणि त्याचं पारडं जड करायचं आहे. चहा, तंबाखू ही व्यसने असून त्यांच्यापासून आपल्याला आपलं रक्षण करायचं आहे, कारण मनावर नियंत्रण ठेवणं हे आध्यात्मिक जीवनाचं महत्त्वपूर्ण अंग आहे. म्हणून सर्व व्यसनांचा त्याग करून पवित्र आणि शुद्ध अंतःकरणाने आणि भावनेने आपण दिंडीत सहभाग घेतला पाहिजे. मुख्य 4 वाऱ्या. पंढरपूर हे असं एकमेव तीर्थक्षेत्र आहे जिथे वर्षातून 4 वेळा यात्रा भरते. चैत्र यात्रा, आषाढी यात्रा, कार्तिकी यात्रा आणि माघी यात्रा. साधू संतांच्या आगमनाचा हा देवदुर्लभ सोहळा अतिशय अवर्णनीय असतो. पश्चिम भारतातील पंढरपूर हे एक सर्वात प्रमुख आध्यात्मिक केंद्र असून तिथे होणाऱ्या या विशेष उत्सवामुळे ते एक महत्त्वपूर्ण पर्यटन स्थानही आहे. चैत्री यात्रा. भारतीय सनातन हिंदू संस्कृतीनुसार चैत्र महिना हा नववर्षाचा आरंभ आहे. चैत्र शुद्ध एकादशीला कामदा एकादशी म्हणतात. वराह पुराणामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि युधिष्ठिर महाराजांच्या संवादामध्ये कामदा एकादशीचं महात्म्य सांगितलं गेलं आहे. चैत्र शुद्ध एकादशीला पंढरपुरात श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी मोठी यात्रा होते. चंद्रभागा स्नान, विठ्ठलाचं दर्शन, क्षेत्र प्रदक्षिणा आणि भजनात तल्लीन होऊन भाविक मंडळी स्वतःला कृतार्थ करतात. आषाढी यात्रा. आषाढ महिन्यात महायात्रा असते. आषाढ शुद्ध पंचमीच्या सुमारास नित्योपचार बंद होतात. एकादशीच्या किमान 10 दिवस आधी श्रीचं दर्शन अहोरात्र चालू होतं. आषाढ शुद्ध एकादशीला श्री विठ्ठलाचा रथ प्रदक्षिणेसाठी निघतो. पौर्णिमेला गोपाळपूर इथे गोपाळकाला होतो. रात्री पांडुरंगाची पालखी निघते. दुसऱ्या दिवशी महाद्वारकाला होतो. आषाढ शुद्ध एकादशीला शयन अथवा देवशयनी, पद्मा किंवा विष्णुशयनी एकादशी असं म्हणतात. या एकादशीचं महात्म्य भविष्योत्तर पुराणामध्ये श्रीकृष्ण आणि युधिष्ठिर महाराजांच्या संवादामध्ये वर्णिलेलं आहे. या एकादशीचे अधिष्ठाता भगवान श्रीकृष्ण श्री विठ्ठल आहेत. भगवंत या दिवशी शयन करतात. या एकादशीपासून चातुर्मासाचं व्रत आरंभ होतं. या वेळेपासून ते उठेपर्यंत 4 महिने त्यांच्या गुणांचं श्रवण कीर्तन करून वैष्णव या व्रताचं पालन करतात. भगवान श्रीकृष्णांना म्हणजे श्री विठ्ठलाला प्रसन्न करण्यासाठी वैष्णव ही एकादशी करतात. तसंच शुद्ध भक्ती मिळवण्यासाठी ते भगवंताकडे प्रार्थना करतात. ज्यावेळी सूर्य कर्क राशीमध्ये प्रवेश करतो त्यावेळी भगवान मधुसूदन झोपी जातात आणि ज्यावेळी सूर्य तुळा राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा ते झोपेतून उठतात. आषाढ कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग.
आषाढी यात्रेपासून ते कार्तिकी यात्रेपर्यंत 4 महिन्याचा काळ चातुर्मास म्हणून संबोधला जातो. या चातुर्मासात हजारो वारकरी पंढरपुरात मठ, मंदिर, धर्मशाळेत राहून भजन कीर्तन आदी कार्यक्रमात सहभागी होतात. भागवत धर्माचा अभ्यास करतात. शेतकरी वर्ग शेतात पेरण्या करून श्री विठ्ठल दर्शनाची आस मनी घेऊन पंढरीत येतो. वारकऱ्यांप्रमाणेच अनेक व्यापारी आपल्या मालाची विक्री करण्यासाठी दुकाने थाटून बसतात. दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा वर्णावा किती. या यात्रेच्या वेळी पंढरपूरला भूवैकुंठ का म्हणतात याचा प्रत्यक्ष अनुभव येतो. संपदा सोहळे नावडे मनाला, लागला करीते टकळा पंढरीचा, जावे पंढरीसी आवडे मानसी, कधी एकादशी आषाढी हे. तुका म्हणे ऐसे आर्त ज्याचे मन, त्याची चक्रपाणी वाट पाहे. आषाढी वारीचा महिमा सांगताना तुकाराम महाराज म्हणतात, ज्याच्या मनाला भौतिक संपदा सोहळे रुचत नाहीत, ज्याच्या मनाला पंढरीचा ध्यास लागला आहे आणि ज्याचं मन आषाढी एकादशीला पंढरीस जायला आतुर झालं आहे, अशा भक्तांची खुद्द भगवंत श्री विठ्ठल वाट पाहतात. वाखरी इथल्या संतनगर येथे सर्व संतांच्या पालख्या एकत्र होतात. आषाढ शुद्ध दशमीला सर्व पालख्या आणि दिंड्या एकमेकांना भेटतात. या ठिकाणाहून आषाढ शुद्ध दशमीला सकाळी 10च्या सुमाराला पालख्या हळूहळू पंढरपुराकडे मार्गक्रमण करू लागतात. आषाढ शुद्ध एकादशीला यात्रेकरू चंद्रभागेच्या पवित्र प्रवाहात स्नान करून शुचिर्भूत होतात. कपाळी गोपीचंदन आणि बुक्क्याची नाममुद्रा लावतात. गळ्यात तुळशीची माळ आणि हातात टाळ, खांद्यावर पताका घेऊन हे वारकरी संतांच्या पालख्यासमवेत नामघोष करीत क्षेत्र प्रदक्षिणा करतात. आषाढ शुद्ध एकादशीच्या दिवशी दुपारी 1 वाजण्याच्या सुमाराला सरदार खाजगीवाले यांच्या वाड्यातील श्री विठ्ठल रुक्मिणी आणि श्रीमती राधाराणी यांची शृंगारलेल्या रथातून क्षेत्र प्रदक्षिणेच्या मार्गाने मिरवणूक निघते. श्री विठ्ठलाच्या उत्सवमूर्तीच्या एका बाजूला राधिका आणि एका बाजूला रुक्मिणी आहे. असं सांगतात की शिवराम पंतांना दृष्टांत झाला. त्यांनी वाड्यात उत्सवमूर्तीची स्थापना करून कीर्तन करावं, मिरवणूक सोहळा करावा अशी त्यांना आज्ञा झाली. त्यानुसार त्यांनी या रथोत्सवाला प्रारंभ केला. आज जवळजवळ 190 वर्षाचा काळ लोटला, पण ही प्रथा तशीच अव्याहतपणे चालू आहे. मिरवणुकीच्या आधी पूजा अर्चा होते. अभिषेक आरती होऊन आणि वस्त्रालंकार नेसवून सकाळी 8 वाजता भगवंत सभा मंडपात येतात. 11:30-12पर्यंत कीर्तन होतात. त्यानंतर भगवंत रथारूढ होतात. रथावर, रथापुढे तसेच रथ ओढायला मानाचे ठरलेले मानकरी असतात. मिरवणुकीनंतर त्या मानकऱ्यांना विशेष प्रसाद दिला जातो. रथस्थ श्री पांडुरंगाचं विशेष महात्म्य सांगितलं गेलं आहे. रथस्थ विठ्ठलम दृष्ट्वा पुनर्जन्म न विद्यते असे म्हणतात की रथाच्या ठाई बसलेल्या श्री विठ्ठल, रुक्मिणी आणि राधिका यांचं दर्शन घेतलं असता पुनर्जन्म होत नाही.
रथाची प्रदक्षिणा पूर्ण झाली की वारी परिपूर्ण झाल्याचा वारकऱ्यांना संकेत मिळतो आणि आनंद होतो. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गोपालकालाहून यात्रेची सांगता होते. पौर्णिमेच्या दिवशी सकाळपासून क्षेत्राच्या दक्षिणेला गोपालपूर इथे दिंड्या आणि पालख्यांची गोपाळकाल्यासाठी गर्दी होते. सकाळी 10 ते 12च्या सुमारास तिथे कीर्तनानंतर दहीहंडी फोडली जाते. गोपाळकाला एकमेकांना वाटला जातो. अनेक प्रकारचे खेळ खेळले जातात. पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाय पडती जन एकमेका. अशा प्रकारे सर्वजण भेदभाव विसरून एकमेकांची चरणधूळ घेतात. सारे भाविक आणि वैष्णव हा उत्सव करून पंढरीची वारी पूर्ण केल्याच्या आनंदात न्हावून निघतात आणि आनंदाची शिदोरी बरोबर घेऊन आपल्या गावी परत जातात. या वारीच्या वेळी पंढरीचं आसमंत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल आणि जय जय रामकृष्ण हरीच्या नामघोषाने, तालमृदुंगाच्या नामघोषाने दुमदुमून निघतं. भारतातील विविध प्रांतातील भिन्न भिन्न भाषा बोलणारे श्री विठ्ठलाच्या भक्तिप्रेमाने आपले भिन्नत्व विसरून एक होतात. उच्च नीचता, श्रीमंत गरीब, जातीभेद, भाषाभेद, प्रांतभेद विसरून आपण सगळे श्री विठ्ठलाचे दास आहोत ही एकमेव भावना मनात राहते. भगवंत उच्च नीच असा भेद मानत नाही, तो केवळ भक्ती पाहतो. त्यामुळे यात्रेत विषमता नसते, भेदभाव नसतो. वाखरी इथे होणारा रिंगण सोहळा अत्यंत प्रेक्षणीय असतो. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.